बेला अशी तयार झालेली आहे. आणखीन बेलाला बघितलं तर तुम्ही बेला बेलाची मम्मा तिनं काढलं बघ, बघ अजून काढला नाही, ते बॅग पण फेकून दिली. तर बेला कधी कधी असा वेडेपणा करते, पण बघू आता. बेला निवांत बसली आहे तू,
हा सर.
कुठे चालली आहे तू आता?
मामा
तर मामाकडे जातानाची ही पूर्वतयारी झालेली आहे. तर पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं.
त्याला नाही आले,
काय नाही
हे नाही त्याला झाली, हे कपडे घातले.
तयार नाही झाली, काय कपडे घातले?
हा.
बर. आणखीन तिथे आईला भेटायला चालली, आई काय म्हणणार आहे तुला? काय म्हणते आई?
प्याल्या.
आई काय म्हणते तुला?
आई माते आता सांगू नको.
होय.
हा.
आणखीन मामा काय म्हणतात तुला?
मामा प्याला बोला.
आणि मामा काय खायला काय आणतात?
मला ती मामा चॉकलेट.
चॉकलेट आणतात.
हा.
तर मित्रांनो बघितलं, बेला म्हणते मामा मला चॉकलेट आणतात. तर अशा रीतीनं आम्ही निघणार आहे आणि बेलाचे सँडल पण रेडी आहे. तर बेला असा एन्जॉयमेंट दाखवत आहे. तर बेला हे काय आहे तुझे क्लिप आहे?
पिवते पिवता.
पिऊच आहे?
हा.
अगं पिऊचा नाही आहे, ते तुझा आहे.
नाही पिवते.
पण अगं पण पिऊ म्हणायचं नाही, पिऊ माऊ म्हणायचं. पिऊ मावशी आहे ना आपली.
ती मावशी आहे.
हा तुझी फ्रेंड आहे ना, तुझा खूप लाड करते ना.
मला का?
काय आहे ते? ते मोटू पतलू आहे.
नाही.
<laughs> वाव, तुला आवडलं? वाव, बघू बघू बघू. ओय छोटा भीम, छोटा भीम, छोटा भीम. कसले कसले. आणि भले आहे ना, तिथे गेल्यावरती आपण त्या गार्डनमध्ये जायचं काय? फुलं तोडायची? किती तोडायची? दोन. दोन तोडायची? होय. इकडे बघ. चला तर मित्रांनो, बेला बघितलं इथे, तर बेला एकदम रेडी झालेली आहे. आणखीन खूप एक्सायटेड आहे. आता आम्ही थोड्याच वेळात इथून निघणार आहे, तिच्या मामाच्या घरी पलायन करणार आहे. तर तिचे हे नाटकं बघा, खूप एन्जॉय करते. आता भले तू काय खाल्लं खाल्लं काय सांग ना, तू ब्रेकफास्ट काय केला?
मी पोहे खाले.
पोहे.
हा.
वाव, आवडते.
दोन खाले मी पोहे.
दोन खाल्ले?
हा.
वाव, मला दिले का नाही तू?
नाही दिली.
मग तुला कोणी चारलं?
मला मामाने गावले.
मामाने चारले?
हा.
आणखी मी नाही चारलं?
नाही चाललं मामा.
बल बल बल.
दीदीने.
तुझा सगळ्यात लाड कोण करतं, मम्मा का डॅडी?
नाही, दादी मावशी, मावशी. आजी.
भल्या तुला डॅडी आवडतात का मम्मा आवडते?
नाही, आजी आवडते मला.
कोण आवडते?
आजी आवडते.
आजी?
हा.
कुठली आजी?
ही मला खिचडी दादी.
अरे बापरे, इथली. तर मित्रांनो इथे बाहेर आहे ना, इथे आजी एक राहते. तर इथे तुम्ही बघाल तर इथे आजी बेलाला नेहमी हाक मारत असते. तर इथे आजी राहते. इथे पाठीमागे ॲक्च्युली हे अजून यांनी काय बांधलेलं नाही आहे घर, तर ते अंडर कन्स्ट्रक्शन पण आहे हे.
आजी.
तर इथे आजी राहते, छोटी फॅमिली आहे, छान फॅमिली आहे. तर इथे नेहमी बल्या त्यांना हे करत असते. तर अगं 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 तर मित्रांनो, भेटूया एका नवीन सुंदर छानशा ब्लॉगमध्ये. तर धन्यवाद, thank you.